नमस्कार, मी narendrakumar चव्हाण, मुलुख मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये मी माझ्या प्रेक्षकांचा मनापासून स्वागत करतोय. खरोखरच निसर्ग ह्यो निवी विविधतेने नटलेलो असा आणि ह्याच निसर्गात वेगवेगळ्या प्रकारची झाडांसुद्धा असतात. काही झाडं स्वार्थी असतात, जो आपलो जीव जगूसाठी दुसऱ्यावर अवलंबून असतात. काही झाडं निस्वार्थी असतात, दुसऱ्यासाठी आधार बनतात, त्याका मोठं होऊ देतात आणि पर्यावरणाक फायदो होत अशा पद्धतीचो जो फायदो असा तो त्यांच्यापासून पर्यावरणाक होत असता. तसाच समाजात सुद्धा असा. वेगवेगळ्या प्रकारची माणसं ह्या समाजात असतात. काही स्वार्थी असतात, ज्यांका दुसऱ्यापासून आपलो फायदो करून घेवचो असता, मग समोरचो खड्ड्यात गेलो तरी चला, तो मेलो तरी चला. काही निस्वार्थी असतात, परोपकारी असतात, ज्यांका कसलोच स्वार्थ नसता, पण सामाजिकतेचा भान ठेवून आपलो फायदो न बघता निस्वार्थपणे परोपकार करूची सवय असता. दुश्मनाक सुद्धा अडचणीत मदत करून त्याका अडचणीतून ते बाहेर काढतात, अशी काही निस्वार्थी माणसं असतात. तर काही तटस्थ असतात, ज्यांका कोणाशीच काही एक देणा घेणा नसता, कोणाचा काय झाला तरी त्यांका काही एक फरक पडत नाही, मी माझो मी भलो अशा प्रकारचे असतात. तर असोच निसर्गातल्या परिस्थितीचो माणसाच्या आयुष्याशी जोडलेलो संबंध दाखवणारी एक कविता मेलेल्या झाडाची व्यथा या कवितेतून तुमच्यासमोर घेऊन येईल. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी कविता जी असा ती कविता शेवटपर्यंत एकदा नक्की ऐका.
जेंका आमी पोसला आता तेच उरार बसले. जेंका आमी पोसला आता तेच उरार बसले. गुळाच्या ढेपेक डोंगळू डसाचो तसे अंगाक डसले. लहान लहान पोरा म्हणान अंगा खांद्यार खेळवलंय. लहान लहान पोरा म्हणान अंगा खांद्यार खेळवलंय. झोको तेंका देत देत फांदिये फांदियेर झुलवलंय. माझ्यातला अन्न देवन माझ्यातला अन्न देवन तेंका मिया पोसलय. आता एकेका पानाक दिवसेंदिवस मुकत बसलय. लहान वाटली माका मी बांधा बांडगुळा पोसले. मेल्यावर ही टाळूवरचा लोणी खाणारे माझ्या उरार बसले. सुक्या सुक्या शरीर माझा रवला सरळ ताठ. सुक्या सुक्या शरीर माझा रवला सरळ ताठ. येगयेगळ्या पक्ष्यांची आता कधीतरी पडता गाठ. अंगात नाय जीव आता तरी उभ्या असय. अंगात नाय जीव आता तरी उभ्या असय. वेलिंगकावर जावसाठी अजून आधार देतय.
आता पुन्हा हिरव्या करतत माका माझ्या पायाखालचे वेली. पुन्हा हिरव्या करतत माका माझ्या पायाखालचे वेली. जीव माझो नेल्यानी जी अंगार वाढली मेली. माझा मी हिरव्या होचा आता पुन्हा नशिबात नाही. माझा मी हिरव्या होवचा आता पुन्हा नशिबात नाय. उभ्या रावान मिया जोपर्यंत शरीर खाली पडणार नाय. उभ्या रावान मिया जोपर्यंत शरीर खाली पडणार नाय.
मेलेल्या झाडाच्या व्यथेचो ह्यो व्हिडिओ जर आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.